माझ्या उचा आहे दादा तो.
तुमच्यावर उंच आहे ना?
हो, मोठ्या मापाचं वासरू आहे.
मोठ्या मापाचं वासरू मित्रांनो, बघू शकता.
हा, एक मिनिट, एक मिनिट, यावर चालू थांबा 5 मिनिटं फक्त.
वासरू कसा आहे मित्रांनो?
65,000 सांगा दादा त्यांना, 65. पुढे घे, दोन दात वासरू आहे, डोक्यावर आहे, माप आहे, गरीब आहे, क्वालिटी आहे.
वासरू देखा मित्रांनो.
या इकडे पुढं. बोला अण्णा, कुठं आहेत तुम्ही? लवाराला आहेत का? बरं बोला पटापट. असं 61,000.
मोठा होईल.
दादा 40,000ला मागितला त्यांना, फायनल 61 सांगितले.
40 लागा.
पाहू आता काय नाव तुमचं? हा, समाधान माळी लवारेचे.
समाधान माळी लवाऱ्याचे का?
बर बरं, साठले वासरू. आता आता या, आता या पुढे पहिला.
वासरू एकदम कडक आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा एकदम.
बर बर, नाही नाही, एकदम पहिला ते बरोबर आहे तुमचं म्हणणं.
40,000ला मागला गेला मित्रांनो.
दादा कुठे घेऊन चालले तुम्ही?
हा
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. या पुढे या ना. असं युट्यूबला यायला पाहिजे. 58ले
बस एकाच इच्छा आहे आपली.
तुम्ही भुक्ष तटलो मागेल्या, एक शब्दावर यावर होत नाही सोमवारी.
घाबरू नका काका. मागे काय आम्ही 30-32 सांगले नाही, डायरेक्ट ना धरले, डायरेक्ट 40,000 रुपये सांगले.
दादा मला 10ला बी मागितला तर राग नाही.
नाही नाही, राग नाही त्या गोष्टीचा.
हा, क्वालिटी आहे ना, क्वालिटी पहा ना, मला पाहून थोडी पैसे देते तुम्ही.
वासरू देखा मित्रांनो, किती हाईट आहे तिची, डायरेक्ट
तसा जोडी देणे ना आता 1,20,000 शकता त्या.
मोठ्या मापाचं आहे दादा.
फक्त बहुनी टाइम शे आपण दादा पेड म्हणून नोट खात नाही, तुमची अपेक्षा
हाईट केवढी बघू शकता.
दादा दादा त्यांना ठेपा द्या.
नाही औषध नाही. बरं ठीक, मी काय म्हणतो 2 मिनिटं ऐकून घ्या माझं. मी तुम्हाला 58 सांगितले, तुम्ही दिले नाही. तुम्ही 40ला मागितला, मी दिले नाही. तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागा, मला परवडलं देईल, तुम्हाला परवडलं घ्या.
चला 42,000 रुपये
बरं ठीक आहे. 55,000, 52,000, 51,000. हा सोड दादा,
हा, कुठेतरी अटक नाही आली, कुठेतरी अटक नाही
व्यवहारच तसा करतो मी. व्यवहारला टाइम नाही आपल्याला, व्यवहारला टाइम नाही.
आपल्याकडे टाइम नाही,
जनता बा, जनता आपल्या व्यवहारसाठी थांबलेली आहे. हे जनता बा, गर्दी किती आहे.
थांबलेली आहे.
चोपड्याला पण 11 वाजता इकले, गाडी खाली गेली पण टाइम नाही. हा असं बरं 51ला,
टाइमच नाही आता.
पुढे घ्या दादा, पुढे घ्या.
बरं 50ला
चल
घ्या, पुढे घेऊन मागं घ्या.
चल.
असं वासरू नाही भेटत, असं वासरू भेटत नाही. बापू दादा जवळ धरा, जवळ.
काही भेटत नाही.
पुढे लिया, पुढे लिसन मागे लिया.
हा हा बाबा वासरू एकदम गरीब आहे.
बघा वासरूचं माप. इकडे बोलवा त्यांना, इकडे या, पुढे या.
या दादा, या पुढे या.
बरं 50ला. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. 42,000ला मागणी झालेली आहे, 50,000 सांगितलेले.
42,000ला.
कमी मागणारच घेता दादा.
बरं मी काय म्हणतो, एक शब्द व्यवस्थित बोला दादा.
शेठ बोलायसारखं ठेवलं नाही मी ना.
पैलवान, पैलवान मी काय म्हणतो, 2 मिनिट ऐका. आपण आपल्या नंतर आपल्या जवळ नोट आल्यावर नोट वापस देते, व्यवहार कोणताच तोडत नाही.
मला माहिती आहे ना, मग तुम्ही त्यांना 40 सांगताच की बिना बोलायसारखं ठेवलंच नाही.
जाऊ द्या दादा.
हा चला 42 42 काहीच तेल नाही.
बरं बोला ना, बोला ना.
हा द्या ठेपा द्या तुम्ही.
बस.
ठेपा नाही, मी काय शेठ आता ठेपा आम्ही ना देऊन टाकलाय.
अहो एक मिनिट फक्त. अरे मागे पुढे
ठेपा सारखं ठेवलंच नाही ना,
बरं 48,
वासरला पडतो दादा.
42 सारखं ठेवलंच नाही ना.
48,
आता हा हा काय असं की
40 फक्त 42, 1 रुपया बी नाही. अरे दादा
45.
42
42.
ते म्हणता 42च्या वर नाही. बरं, मी काय म्हणतो पहिलवान, तुमचं नाव काय?
दादा फक्त प्रांजल मत खाली एक शब्द बोला बस,
संदीप.
संदीप बाप्पा, एक
तर 40च
एक शब्द बोला.
शब्द बोला,
म्हणू.
आओ दादा, हो बस,
शब्द मोडणार नाही, पैशाला किंमत नाही. तुम्ही फक्त चॅनल तर्फे आपल्या
काय तुम्ही बोल्या,
तुम्ही नावावर आले
आपल्या दावणीवर आले ना.
मी फक्त
2 मिनिटं बापू दा, मी काय म्हणतो, फक्त तुम्ही एक शब्द बोला, पैशाची किंमत नाही आपली.
बस.
किंमत अशी सांगून दिली का
हो
द्या एक शब्द बोला.
नाही ना.
अरे टोकी देस, बेलपडी घ्यायचं समजून घेतो.
हो, एकच शब्द बोला.
चला 42,500 ठोका.
500 वाढवला.
हा चला ठोका आता.
बरं ठीक आहे, 42,500 सांगितलं, दिला आप्पांना दिला.
जा चल दिला ठोका.
51,000 फक्त 42,500 ला दिलेला आहे लवाऱ्याला.
या इकडे नाव सांगा, चला
नाव सांगा, इकडे या, पुढे घ्या, चांगल्या जागेवर घ्या जरा, ठेप्यावर वासरू तिकडून धरा तुम्ही.
या, चला
चला इकडे या.
पलटा
बाप आहे वासराला बघ, इथे धरा,
उभं राहा काका तुम्ही, उभं राहा काका.
हा धरा, बोला शेठ.
धरा हो, धरा. नाव सांगा दादा, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
समाधान नारायण माळे.
समाधान काय?
समाधान नारायण माळे.
समाधान नारायण माळी.
समाधान नारायण माळी लवारा फक्त 42,500 ला दिलेला आहे.
42,500
आपल्या दावणीवर गिराईक आल्यावर वापस नाही, दिला म्हणजे दिला.
वापस जा. बघू शकता मित्रांनो, दिला 42,500ला यावर.
हा गरम मध्ये जे होत होत आप्पा म्हणे देऊन टाका, तुमच्या नावावर आलेले.
मोठ्या मापाची जोडी एकदम.
आप्पांचा आप्पा. चला बांधा, चला मोजा, बांधा साईडले बांधा.
42,500ला यावर झालेला आहे मित्रांनो.
पप्पू दादा टाइम नाही करा ना.